WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आपले ध्येय निश्चित करा, भान ठेवून नियोजन करा व बेभान होऊन अंमलबजावणी करा, हाच यशाचा मार्ग खरा. संभाजी बोने सर, मौजे देवर्डे, तालुका वाळवा येथे ग्रामपंचायत देवर्डे यांच्या वतीने एस एस सी व एच एस सी सन पूर्णांक दोन हजार पंचवीस दशसहस्रांश मध्ये यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित समारंभामध्ये दहावी बारावीनंतर पुढील शैक्षणिक दिशा या विषयावर प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. संभाजी बोने सरांनी दहावी व बारावी नंतरच्या शैक्षणिक दिशा व जीवनातील सकारात्मक दृष्टिकोन याबद्दल अतिशय सुंदर व उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. याप्रसंगी लोकनियुक्त सरपंच अनंत कृष्णात पाटील, उपसरपंच राजाका भीमराव पाटील, ग्रामपंचायत अधिकारी आशाराणी संदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सेवानिवृत्त शिक्षक मारुती पाटील यांच्या कल्पनेतून प्रत्येक विद्यार्थ्याला आंब्याचे झाड देऊन सत्कार करून प्रोत्साहित करण्यात आले. याप्रसंगी अनुसया सुतार मॅडम, मुख्याध्यापिका जिल्हा परिषद शाळा लाडेगाव यांनी विद्यार्थ्यांना संस्कारिक मार्गदर्शन केले. त्यावेळी गावातील नागरिक जयवंत कांबळे, वैभव पाटील, जितेंद्र कांबळे तसेच विश्वक्रांती मंडळाचे सर्व सदस्य व पालक व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमास ग्रामपंचायत कर्मचारी हेमंत भुजंगे तसेच सचिन मिसाळकर यांचे विशेष सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.